नमस्कार, आपण बघत आहात India Star 9, आवाज जनतेचा. आज 20 तारखेला kendriya mantri, सामाजिक न्याय विकास मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार समारंभ जो 28 तारखेला षण्मुखानंद हॉल ते घेण्यात आलेला आहे, त्यासंबंधी उत्तर पश्चिम जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाश जाधव साहेब आणि त्यांच्या टीमने आज एक सभा घेतलेली. त्याविषयी आपण आज त्यांच्याशी बोलूया. साहेब, काय कार्यक्रमाचे रूपरेषा आणि त्याबद्दल काय तुम्ही ठरवलं?
Republican party of India Athawale या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, संघर्ष नायक, लोकनायक नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांना एनडीएच्या सरकारमध्ये, भारत सरकारमध्ये आदरणीय मोदी साहेब पंतप्रधान यांनी तिसऱ्यांदा सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा संधी दिलेली आहे आणि त्यानिमित्ताने मुंबई नगरीतील तमाम जनतेच्या वतीनं माननीय नेते रामदासजी आठवले यांचा 28 जुलै 2024 रोजी मुंबईतील अग्रगण्य अशा षण्मुखानंद हॉल, माटुंगा, मुंबई या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम मुंबई प्रदेशच्या वतीनं मुंबईचे अध्यक्ष भाई सिद्धार्थ दादा कासारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असून या कार्यक्रमाला, या सत्कार समारंभाला उत्तर पश्चिम मुंबई जिल्ह्यातील जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये जावं यासाठी त्या कार्यक्रमाची, सत्कार समारंभाची पूर्वतयारी करण्यासाठी आज उत्तर पश्चिम मुंबई जिल्ह्याची रविवार, शनिवार दिनांक 20 जुलै रोजी या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड केंद्र 4 बांगला, मुंबई या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती आणि या बैठकीला तालुक्याचे आणि जिल्ह्याचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्सोवा तालुक्याचे अध्यक्ष सुनील पवार आणि उपाध्यक्ष प्रमोदजी तोरणे, सेक्रेटरी आदरणीय या ठिकाणी सचिनजी कांबळे हे देखील या ठिकाणी या बैठकीच्या आयोजनामध्ये प्रामुख्याने भाग घेऊन ही बैठक या ठिकाणी संपन्न केलेली आहे. आमच्या मुंबईचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मंगल सिंग, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष या ठिकाणी विकासजी गायकवाड, त्याचबरोबर आमच्या पक्षाचे सर्वच मान्यवर या ठिकाणी आज हजर होते आणि या साऱ्यांच्या उपस्थितीमध्ये झोपडपट्टी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष शेखर सुब्रमण्यम, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय गणेश मुत्तुस्वामी, त्याचप्रमाणे युवकांचे जिल्हा अध्यक्ष सुनील पवार बोर्डे आणि सतीशजी आमचे बनसोडे, त्याचप्रमाणे आमच्या दिंडोशी तालुक्याचे सरचिटणीस आदरणीय राजू पटावकर, त्याचप्रमाणे अध्यक्ष संजय बोराडे साहेब मामा, अशी ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. आणि आज महिला आघाडी सहित सर्व विविध आघाड्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि येत्या रविवारी 28 जुलैला 2024 रोजी मुंबईतील षण्मुखानंद हॉलमध्ये मोठ्या संख्येने जाण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. मी या निमित्ताने अंधेरी पश्चिम आणि उत्तर पश्चिम जिल्हा या जिल्ह्यातील तमाम जनतेला विनंती करतो की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा भारत सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय मोदी पंतप्रधान यांनी रामदासजी आठवलेंना संधी देऊन विश्वास व्यक्त केलेला आहे. तो आनंदाचा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाज इंडियाचा या आमच्या चॅनलच्या द्वारे मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो. इथेच थांबतो. Jay Bheem, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद सर. आपल्या बरोबर वर्सोवा तालुक्याचे उपाध्यक्ष सचिन कांबळे साहेब आहेत. कांबळे साहेब, या कार्यक्रमानिमित्त तुम्ही काय?
आता हा जो कार्यक्रम आहे, हा जरी आठवले ग्रुपने, रिपब्लिकन पक्ष आठवले ग्रुपने केला असेल तरी हा जो सन्मान मिळालेला आहे तो आठवले साहेबांचा तर आहेच, पण हा आंबेडकरांचाही सन्मान आहे. तर जो कोणी आंबेडकर प्रेमी असेल तर तो ह्या सोहळ्याला उपस्थित राहीलच आणि त्याने राहिलंच पाहिजे आणि हे दाखवून दिलं पाहिजे की हो, बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आम्ही आहोत आणि त्यांच्यामुळेच आम्हाला जी सुखसुविधा उपलब्ध आहेत त्या मिळालेल्या आहेत. जो आंबेडकरांचा खरंच अनुयायी असेल तो या सोहळ्याला नक्कीच उपस्थित राहील आणि त्याने उपस्थित राहावं. Jay Bheem, जय बुद्धाय, नमो बुद्धाय.
धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन विषय आम्ही तुमच्या समोर घेऊन येत असतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.